आणि एक महिला मकर संक्रांतीचे हळदी कुंकू खूप उत्साहात करतात. या निमित्ताने मैत्रिणी एकत्र येतात, थोड्या गप्पा टप्पा होतात आणि वेळ छान जातो. आता आपल्या घरी कुणी येणार म्हणजे नुसतं हळदी कुंकू देऊन होत नाही, या त्यासोबत काहीतरी खायला दिलं तर कार्यक्रमाची शोभा आणखीन वाढते. पण ते पदार्थ असे हवेत की ते करायला खूप जास्त मेहनत लागू नये, शिवाय ते अगदी झटपट होईल. तेव्हा आपल्या सर्वांना आठवतं ते म्हणजे मसाला दूध. थंडीच्या दिवसात गरमागरम मसाला दूध प्यायला छान वाटतं, शिवाय ते सर्व करायलाही अगदी सोपं आहे. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मसाला तयार करून मसाला दूध बनवणार आहे. याआधी आपल्या चॅनलवरती नाश्त्याची म्हणजेच डाळवड्याची रेसिपी अपलोड झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताय. तर चला मग सुरुवात करूया. तर इथे मसाला दूध बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण दुधाचा मसाला बनवून घेणार आहे. काजू, बदाम, पिस्ता आणि विलायची आहे. हे सर्व आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक न करता थोडंसं जाडसर ठेवायचं. आता इकडे एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. बाहेर जो दुधाचा मसाला मिळतो त्यामध्ये मिल्क पावडर असतं. आपण पण इथे दोन चमचे मिल्क पावडर टाकून घेणार आहे. दोन चमचे मिल्क पावडर टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. इतका मसाला जो आपण बनवलेला आहे तो फक्त अर्धा लिटर दुधासाठीच बनवलेला आहे. तरी ते अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता थोडंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये चिमूटभर हळदी पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवडीनुसार साखर टाकायचं आहे. साखर पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
अर्धा लिटर दुधासाठी आपण जो मसाला बनवलेला होता तो सर्वच मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि अजून थोडा वेळ शिजू द्यायचा आहे दुधाला. मिल्क पावडर टाकल्यामुळे जाडसरपणा येतो दुधामध्ये. आता आपलं दूध तयार आहे. सर्व करण्यासाठी घेऊया. इथे छोटे ग्लास घेतलेले आहेत, यामध्ये दूध ओतून घेत आहे. तर आपण घरच्या घरी मसाला तयार करून मसाला दूध बनवलेला आहे. अशा पद्धतीत हळदी कुंकवाला येणाऱ्या मैत्रिणींना दूध दिलं तर नक्कीच त्यांना आवडेल. तर अशा पद्धतीत मसाला दूध तुम्ही पण करू शकताय, अगदी सोपा आहे. तर आजचा हा मसाला दूध तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.